की जय! जय भवानी, जय शिवाजी! आवाज कुणाचा? शिवसेनेचा! वंदनीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा. जय भवानी! रावण कुणाचा? सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा.
आपण जारगाव अ, नाथ मंदिर येथे सत्य बाळासाहेबांच्या सत्त्याण्णव्या ज ज- जन्मदिनाने जयंतीनिमित्त आपण आता आज येथे जमलेलो आहे. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे बाळासाहेबांनी काय केले. जे झोपले होते त्यांना जागे केले, जे जागे झाले त्यांना उभे केले आणि उभे झाले त्यांना चालते केले आणि चालणाऱ्याच्या खांद्यावरती अ, स्वराज्याचे निशाण दिले. तुम्हा आम्हा सर्वांच्या खांद्यावरती स्वाभिमानाचे निशाण देऊन अ, ब- छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा झेंडा अ, तौलाने आपल्या पाठीवर अ, ठेवण्याचे काम बाळासाहेबांनी दि- दिले. आपल्याला माहीतच आहे मित्रांनो, मराठी भाषेवर अत्यंत प्रेम करणारे बाळासाहेब होते आणि मराठी माणसाच्या अ, मनावरती अभिराज्य गाजवणारे एक बाळासाहेब होते. म्हणून त्यांचं आज हिंदू हृदय सम्राट म्हणून आप आपण आज मोठ्या याच्याने नाव बाळासाहेबांचं घेतो. असे जे जे काही तळागाळातील सर्वसामान्य घरातील कुटुंबातील जे तरुणांना त्यांनी आपल्या पक्षामध्ये घेतलं आणि त्यांना त- अ, लोकप्रतिनिधी बनवलं व परत ग्रामपंचायत सदा सदस्यापासून ते महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री बनवण्याचा मान फक्त बाळासाहेबांनी दिला. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की अन्यायाविरुद्ध लढायचे काम आणि अ, प्रत्येकाला न्याय मिळवून देण्याची अ, ख्याती फक्त आज आपल्या बाळासाहेबांमध्येच होती. त्यानिमित्त त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांना मी कोटी कोटी अभिवादन करतो व येथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज माननीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख यांच्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. शिवसेना प्रमुख नेहमी म्हणायचे की शिवसैनिकांनी ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण केलं पाहिजे आणि त्या समाजकारणाचाच एक भाग म्हणून या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. आपण बघतोय पुष्कळशा वेळा अपघात होतात, ज्यांना रक्ताची गरज असते त्यांना वेळेवरती रक्त मिळत नाही आणि तो हेतू डोळ्यासमोर ठेवून आज या ठिकाणी पाचोरा शिवसेना युवा सेना यांच्या वतीने या रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे आणि त्याला चांगल्या प्रमाणामध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय. मी या सर्व रक्तदात्यांचं या ठिकाणी पक्षाच्या वतीने अभिनंदन करतो. या ठिकाणी सांगू इच्छितो की शिवसेना प्रमुखांनी जेव्हा मुंबईमध्ये शिवसेनेची स्थापना केली तेव्हा स्थानिक लोकाधिकार समितीच्या माध्यमातून जे काही स्थानिक रोजगार आहेत त्यांना त्याच ठिकाणी काम देण्याचं फार महत्त्वपूर्ण कार्य केलं आणि मुंबईपासून नंतर संपूर्ण चांद्यापासून बांद्यापर्यंत शिवसेनेचा विस्तार झाला आणि या रोपट्याचा आज वटवृक्षामध्ये रूपांतर झालं आहे. आणि त्यानिमित्तानं शिवसैनिक नेहमी समाजकारण करत असतात आणि त्याचा एक भाग म्हणून आज याच्या शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. एवढं बोलतो, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.